नमस्कार. शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय हर्षद मेहतांनी दिलेले धडे. हर्षद मेहतांनी दिलेले धडे हा गमतीचा विषय आहे. मला येणारा नेहमीचा अनुभव असा आहे की आपल्याला मनोमन अशा सगळ्या घोटाळ्यात गाजलेल्या माणसांविषयी आकर्षण असतं आणि केवळ माझी स्पर्धा, तुलना किंवा वाटणारी असूया म्हणून नव्हे, पण माझ्या अलीकडच्या काळामध्ये ज्या वेळेला माझ्या भाषणांच्या वेळेला माझी ओळख करून देताना असं सांगितलं जातं की माझा हर्षद मेहता प्रकरणामध्ये तपासणी अधिकारी म्हणून सहभाग होता, त्यावेळेला वाजणाऱ्या टाळ्या आणि लोकांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद पाहिला की हर्षद मेहता अमर रहे असं आपण घोषणा देतोय की काय असं मला वाटतं. कदाचित एक कारण असंही असेल की अगदी अलीकडच्या काळामध्ये लागोपाठ हर्षद मेहतावरती एक वेबसिरीज आली आणि एक सिनेमा आला. तो विषय पहिल्यापासून माहीत असणारा किंवा निदान त्या काळात गुंतवणूक क्षेत्रातच कार्यरत असणारा अगदी इतक्या माफक भूमिकेतनं जेव्हा मी या सिनेमाकडे किंवा वेबसिरीजकडे पाहतो त्यावेळेला असं लक्षात येतं की आशयाच्या जवळपास जाणारा या निकषावर पाहायचं झालं तर सिनेमा चांगला आहे आणि एक्झिक्युशन किंवा अंमलबजावणी या सादरीकरण या दृष्टिकोनातनं विचार करायचा झाला तर वेबसिरीज हे गणित चांगलं आहे. पण मोकळेपणाने सांगायचं तर हर्षद मेहता ही जरा माझी थोडा सॉफ्ट कॉर्नर आहे. त्याचं कारण असं आहे का त्यानं ती गडबड केली नसती तर नंतरच्या काळामध्ये माझी करिअर झाली नसती, हा व्यावसायिक विचार तर आहेच. पण त्यापेक्षा सुद्धा मला असं वाटतं की त्याची त्यावेळेला ज्या प्रकारणा प्रमाणात बदनामी झाली त्या प्रमाणात आणि त्या प्रकरणात त्याची खरोखरच एवढी सहभाग होता का? आणि कदाचित त्याचं उत्तर नकारार्थी द्यावं लागेल. मी हर्षद मेहताची जरासुद्धा वकिली करत नाही किंवा त्याचं उदात्तीकरणही करत नाही, पण आज जर मागे वळून पाहायचं झालं तर असं लक्षात येतं की एकोणीसशे नव्वदच्या काळानंतर आपल्या देशामध्ये शेअर बाजाराला जी चलती मिळाली याच्यात एक महत्त्वाचा बिंदू ही हर्षद मेहताच्या काळामुळे शेअर बाजार हा विषय तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य भारतीय नागरिकांपर्यंत पोचला हे नक्की. म्हणजे त्या काळात मी गमतीनं असं म्हणत असे की खरं सांगायचं म्हणजे मराठी वर्तमानपत्रांमध्ये लाख कोटी रुपये, अब्जावधी रुपये अशा सगळे शब्दप्रयोग हे केवळ केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाल्याच्या दुसऱ्या दिवशी अर्थसंकल्पाची बातमी देताना येतात आणि नंतर वर्षाचे तीनशे चौसष्ट दिवस हे शब्द वापरावे लागत नाहीत. हर्षद मेहताचे मराठी वर्तमानपत्र सृष्टीवरती उपकार आहेत की हे अब्जावधी कोटी रुपये, लक्षावधी रुपये, कोट्यावधी रुपये या शब्दांचे खेळे हर्षद मेहतामुळे वर्षात एकदाच नव्हे तर वारंवार वापरण्याची संधी आपल्याला मिळाली. मग भले त्या प्रकरणात हर्षद मेहताचा सहभाग किती हा बघण्याचा विचार असेल.
दुसरा एक विषय असा की निदान माझ्या वैयक्तिक भूमिकेतनं बोलायचा विचार झाला किंवा तुमच्या माझ्यासारख्या अनेकांचं जे त्या काळामध्ये वित्तीय सेवा क्षेत्रात कार्यरत होते यांनी जगाकडे बघण्याची, प्रसंगाकडे बघण्याची एक वेगळीच दृष्टी दिली. म्हणजे एखादा शब्द कायद्यानं किती खेळला जातो याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणून हर्षद मेहता प्रकरणातल्या या दोन घटकांकडे घटकांकडे आणि घटनांकडे पाहता येईल असं मला मनापासून वाटतं. त्याचं एक उदाहरण आपल्यापैकी सगळ्यांना कल्पना आहे की ज्या वेळेला हर्षद मेहता प्रकरण इतक्या पूर्णत्वानं उघडकीस आलं नव्हतं, परंतु चर्चा सुरू होती, अशा वेळेला त्याच्या तपासण्या ज्या वेगवेगळ्या पातळ्यांवरती होत होत्या त्या काळामध्ये एकदा हर्षद मेहतानं एकदा असं विधान केलं की याकरता महाराष्ट्रातल्या एका जबाबदार राजकीय नेत्याला आम्ही काही पैसे दिले आहेत. खरं म्हणजे त्याही दिवशी हर्षद मेहतानं त्या राजकीय नेत्याचं नाव घेतलं नव्हतं. त्या काळात मी मुंबई शेअर बाजारात कार्यरत होतो. ही बातमी किंवा ही घोषणा किंवा हे विधान त्यानं ज्या दिवशी केलं त्या दिवशी रात्री उशिरा माझा स्टॉक एक्सचेंजमधलं काम संपवून मी व्ही टी स्टेशनकडे परत येताना त्या रस्त्यावरती या राजकीय पक्षाचं तेव्हा कार्यालय असे. त्यातले अनेक कर्मचारी हे रेल्वेमध्ये माझ्या मागच्या पुढच्या गाड्यांना असायचे, त्यामुळे ओळखीचे होते. ज्या दिवशी हर्षद मेहतानं असं विधान केलं की एका जबाबदार राजकीय नेत्याला मी काही पैसे दिले आहेत, त्यावेळेला त्या पक्षाच्या राजकीय राजकीय पक्षाच्या कार्यालयामध्ये अक्षरशः स्मशान शांतता होती. दुसऱ्या दिवशी याच बाबतीत बोलताना हर्षद मेहतानं असं म्हटलं की त्या राजकीय नेत्याला मी दोन कोटी रुपये दिले. आणि मग त्या दिवशी रात्री जेव्हा मी संध्याकाळी मी माझं दिवसभराचं कामकाज किंवा नोकरी संभ आटपून मी पुन्हा एकदा व्ही टी स्टेशनला परत येतो, त्यावेळेला मात्र त्याच राजकीय पक्षाच्या कार्यालयामध्ये अत्यंत आनंदाचं उल्हासाचं वातावरण होतं. मी सहज त्या विद्या माणसांना, तिथल्या ओळखीच्या कर्मचाऱ्यांना विचारलं की अरे, पहिल्या दिवशीही हर्षद मेहतांनी कुणाचं नाव घेतलं नव्हतं, त्यावेळेला तुमच्याकडे शांतता होती. दुसऱ्या दिवशीही हर्षद मेहतांना कुणाचं नाव घेतलेलं नव्हतं, पण त्यावेळेला मात्र तुमच्या कार्यालयामध्ये आनंदाचं वातावरण होतं, असं काय बदललं? तर त्या कर्मचाऱ्यांनी एकमुखानी एका सुरात माझा प्रश्न संपल्या संपल्या असं उत्तर दिलं. त्याच्यात एक महत्त्वाचा फरक आहे. पहिल्या दिवशी एवढंच म्हणला जबाबदार नेत्याला दिले, दुसऱ्या दिवशी म्हणला त्या नेत्याला दोन कोटी रुपये दिले, आमचे साहेब इतकी कमी रक्कम घेत नाहीत. ही एकोणीसशे नव्वदच्या दशकातली घटना आहे. यातनं आपलं विधान कशा पद्धतीने मांडायचं आणि त्यातनं सनसनाटी कशी निर्माण करायची हे अलीकडच्या काळातलं जे सोशल मीडियाचं सूत्र आहे ते सोशल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सूत्राचा उद्गाता हर्षद मेहता आहे का याचा विचार करावा लागतो. म्हणजे एकंदरीतच कुठच्याही गोष्टीकडं बारकाईनं बघत असताना त्यातल्या नेमक्या कोणत्या तपशिलांकरती लक्ष द्यायचा याचा विचार नेहमी केला जातो किंवा जो आपण नंतरच्या काळात करतो याची सुरुवात हर्षद मेहताच्या या दोन विधानांमध्ये एका पाहावं लागतं. आज जेव्हा मी मागे वळून या हर्षद मेहताच्या दोन विधानांकडे पाहतो त्यावेळेला मला जेफ्री आर्चरचं Not a Penny More Not a Penny Less या कादंबरीची वारंवार आठवण होत असते.
एखाद्या कायद्याचा कसा गमतीचा उपयोग करून घेता येतो याचंही एक उदाहरण हर्षद मेहताच्या काळामध्ये लक्षात आलं आणि नंतरच्या बँकिंग रिफॉर्म्सची ती सुरुवात आहे असं मी गमतीने म्हणतो. गमतीने म्हणतो हा शब्दप्रयोग महत्त्वाचा. हर्षद मेहतानं दोन कोटी रुपये दिले हे प्रकरण किंवा हा घटना ही घटना किंवा घटक त्यावेळेला जसा गाजला होता तसा गाजलेला दुसरा भाग म्हणजे हर्षद मेहताला द्यावी लागलेली एकशे तीस कोटी रुपयांची मार्जिन. त्याविषयी असं म्हटलं जातं की हर्षद मेहताला जेव्हा मुंबई शेअर बाजारानं ही नोटीस बजावली त्यावेळेला हर्षद मेहताला त्यावेळच्या तत्कालीन प्रथांनुसार असं सांगण्यात आलं होतं की हे पत्र मिळाल्यापासून चोवीस तासांच्या आत ती मार्जिन जमा करा. प्रत्यक्षात हर्षद मेहतानं ती मार्जिन जमाही केली. हर्षद मेहताला हे पत्र मिळालं शुक्रवारी दुपारी तीन नंतर आणि त्यामुळे शनिवारी दुपारी तीन वाजेस्तोवर त्याला त्या ही हा मार्जिनचा चेक देण्याची मुभा किंवा सवलत किंवा परवानगी होती. त्यानं शनिवारी दुपारी एक वाजताच हा चेक दिला. तुमच्या असं लक्षात येईल की त्यावेळेला आपल्याकडे बँका दुपारी एक वाजता बंद होत असत, त्यामुळे मुंबई शेअर बाजाराला किंवा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला तो चेक सोमवारी भरावा लागला. त्यावेळेला आपल्याकडे हाय व्हॅल्यू क्लिअरन्स नावाचा प्रकार नव्हता, त्यामुळे सोमवारी चेक भरला तरी प्रत्यक्षात त्याचे पैसे हे मुंबई शेअर बाजाराच्या अकाउंटमध्ये गुरुवारी जमा झाले. म्हणजे प्रत्यक्षात त्याला शुक्रवारी देताना अपेक्षा अशी होती की ते शनिवारच्या आत पैसे जमा व्हावेत, परंतु कायदा आणि प्रथा याचा अत्यंत चांगला फायदा उठवत त्यानं कायदा पाळला होता का? हो. त्या दिलेल्या मुदतीमध्ये त्यांनी मार्जिन भरली का? हो. त्यांनी मुंबई शेअर बाजाराला चेक दिला का? हो. परंतु ते मुंबई शेअर बाजाराला पैसे मिळाले का? याचं उत्तर शुक्रवारपर्यंत थांबावं लागलं हे आहे. मग अशा वेळेला ज्या वेळेला आपण बँकिंग प्रोसिजर्स अँड प्रॅक्टिसेस असं म्हणतो त्याच्यामधल्या ज्या या उणीवा आहेत, मग त्या व्यवस्थेतल्या असतील, त्या यंत्रणेतल्या असतील, हे जे गणित आहे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मग हर्षद मेहतानं एक दुसरा शब्द आपल्याकडे प्रचलित केला, त्याचं नाव स्कॅम असं आहे. खरं सांगायचं म्हणजे स्कॅम अशा आशयाचा शब्द तोपर्यंत डिक्शनरीमध्ये नव्हता. स्कॅम हा शब्द अमेरिकन इंग्लिशमध्ये येतो, स्कॅम हा शब्द इंग्लिश इंग्लिशमध्ये येतच नाही. आणि स्कॅम याचा अर्थ घोटाळा असा आहे किंवा कदाचित घोटाळा असं म्हटलं जातं. मला स्वतःला आज इतक्या वर्षानंतर त्या प्रकरणाकडे पाहताना असं म्हणावंसं वाटतं की स्कॅमची त्या अमेरिकन इंग्लिशमध्ये किंवा नंतरच्या काळामध्ये शब्दकोशामध्ये तो ॲड केला म्हणून इंग्लिश इंग्लिशमध्ये नेमकी काय व्याख्या किंवा अर्थसंहिता दिली आहे याची मला कल्पना नाही, पण कदाचित अशीही व्याख्या होऊ शकते का की the things or the set of practices which are neither prescribed but nor prohibited अशाला स्कॅम म्हणतात का? आणि तसं जर असेल तर हर्षद मेहतानं या दोन गोष्टींचा अत्यंत चतुराईनं, बुद्धीनं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातत्यानं केलेला उपयोग म्हणजे हर्षद मेहता प्रकरण आहे का याचा विचार करावा लागेल.
हे म्हणण्याचं कारण असं की नंतरच्या काळामध्ये या गोष्टी किंवा या उणीवा लक्षात घेऊन आपण नंतरच्या काळामधल्या आपल्या आर्थिक सुधारणांच्या बाबतीत अनेक वित्तीय सेवा क्षेत्रांमध्ये कायदे केलेत. म्हणजे जसं म्हणतात की गरज ही शोधाची जननी असते, त्यामुळे या घोटाळ्यातनं, कारण एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव हे एक मी गमतीनं अनेकदा असं म्हणतो की एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव हा काळ आपल्या देशातला केवळ आर्थिक सुधारणांची पंचवार्षिक योजना नव्हती, तर आर्थिक घोटाळ्यांचीही पंचवार्षिक योजना होती. कधी हर्षद मेहता असेल, कधी केतन पारेख असेल, कधी I P O प्रकरण असेल, कधी सी आर भन्साली असेल, नंतरच्या काळामध्ये यू टी आयला आलेल्या अडचणी असतील, दरम्यानच्या काळामध्ये अरुण शेरेगर सारखी गाजलेली प्रकरणं असतील, टीक प्लांटेशन असेल, हॉर्टिकल्चर असेल, सेरिकल्चर असेल, फ्लोरिकल्चर असेल, अनेक पतसंस्था असतील. म्हणजे मी गमतीने म्हणत असे त्या काळामध्ये की आता लाटा मोजण्यासाठी आम्ही समुद्रातल्या आम्ही कंपनी नेमतो, त्याच्यासाठी I P O आणा, एवढंच फक्त सांगायचं राहिलं होतं. पण या सगळ्या घोटाळ्यांमुळे बाकी काही नाही तरी एका बाजूला आर्थिक संकट देशासमोर असलेलं आणि दुसरीकडे त्यातनं बाहेर येताना येणारे आर्थिक घोटाळे यांनी आर्थिक सुधारणांची नेमकी गरज अधोरेखित केली का आणि हर्षद मेहता हा त्याचा चेहरा बनला का, असा विचार करण्याजोगा आहे. पुन्हा एकदा सांगतो, या प्रक्रियेमध्ये मला जरासुद्धा हर्षद मेहताचं उदात्तीकरण करायचं नाही, पण आज मितीलाही त्यावेळेला हर्षद मेहता विरुद्ध नोंदवलेल्या एफ I आरपैकी किती प्रकरणांचा निकाल लागला आणि किती प्रकरणं अजून कोर्टात प्रलंबित आहेत याचा जरूर विचार करू. कारण शेवटी कायद्यानं जेव्हा तुम्हाला एखादा गुन्हेगार सिद्ध करायचा असतो त्यावेळेला त्या गुन्ह्याची नेमकी व्याख्या कायद्यामध्ये असावी लागते. हर्षद मेहता ज्या काळात बाजारामध्ये कार्यरत होता त्यावेळेला अशी व्याख्या आपल्याकडे नाही, याचं तरी भान आपल्या राज्यकर्त्यांना, धोरणकर्त्यांना आणि बाजारकर्त्यांना द्यावं लागलं का? आज हा विचार करण्याची आवश्यकता अशासाठी आहे की आज ज्या वेळेला आपण असं म्हणतो की आज जगातला सगळ्यात सुरक्षित शेअर बाजार आपला आहे, कोणत्याही घटनेनंतर गेल्या बत्तीस वर्षामध्ये एक दिवसही आपल्या शेअर बाजारातली उलाढाल थांबलेली नाही, एक दिवसही आपल्याला ट्रेडिंग पुढे ढकलावं लागलेलं नाही, एक दिवसही आपल्याला सेटलमेंट पुढे ढकलावं लागलेलं नाही. याचं श्रेय गेल्या तीस वर्षात सातत्यानं आपण आपल्या कायद्यांमध्ये, आपल्या प्रथांमध्ये, आपल्या नियमांमध्ये, आपल्या तंत्रज्ञानामध्ये करत गेलेल्या सुधारणा आहोत. पण या उणीवा या अशा घोटाळ्यांनी जाहीर केल्या का किंवा उघडकीस आणल्या का याचा विचार करायचा. म्हणून शेखर चौसष्टच्या मर्यादित वेळेतला आजचा विषय हर्षद मेहता. मनपूर्वक धन्यवाद.